शेतकऱ्यांसाठी ही सर्वात महत्त्वाची बातमी असणार आहे, कारण मान्सूनचा प्रवास पूर्णपणे रखडलाय. किमान 10 जूनपर्यंत तरी monsoon पुढे सरकणार नसल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणी आणि लागवडीची घाई करू नये असं आवाहन कृषी विभागानं केलंय. मान्सूनचा प्रवास थांबणार असून फक्त पश्चिम किनारपट्टी आणि राज्यामध्ये काही भागात हलका पाऊस कोसळणार आहे. राज्यातल्या बहुतांश भागामध्ये कोरडं हवामान अपेक्षित आहे, त्यामुळे कमाल तापमानात देखील वाढ होणार आहे. Vidarbha त तापमान 40 अंश तर मराठवाडा आणि खानदेशात कमाल तापमान हे 35 ते 40 अंश सेल्सिअस राहणार असल्याची शक्यता आहे. तर आपण पाहतोय राज्यामध्ये पावसानं थोडी विश्रांती घेतली आहे, मात्र आज कोकण आणि Vidarbha ला पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 3 जिल्ह्यांमध्ये जोरदार सरींची शक्यता आहे. तर Vidarbha तील अमरावती, वर्धा, यवतमाळ, भंडारा आणि गोंदिया त्याचप्रमाणे गडचिरोली जिल्ह्यात देखील विजांसह वादळी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला. तर भंडारा गोंदिया व्यतिरिक्त करण्यात आलेला आहे आणि उर्वरित राज्यामध्ये विजांसह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला. तर आपण पाहतो येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अमरावती आणि यवतमाळमध्ये. तर वर्धा, गडचिरोली, भंडारा आणि गोंदियामध्ये देखील येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. आणि आता वळतोय पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. अक्कलकोट तालुक्यामध्ये मुसळधार पावसाचा जोर कायम असल्याचं दिसतंय. बोरगाव त्याचप्रमाणे घोळसगाव, किरनाळी या गावांना पावसानं चांगलंच झोडपलंय. धाराशिवच्या तुळजापूर तालुक्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे अक्कलकोट तालुक्यातील ओढे नाले हे तुडुंब भरून वाहू लागलेत. अक्कलकोट तालुक्यामध्ये सुरू असणाऱ्या पावसाच्या जोरदार बॅटिंगमुळे शेत शिवारामध्ये देखील पाणी शिरलंय, त्यामुळे शेतकरी त्रस्त झाले. सोलापूर जिल्ह्यात रेकॉर्ड ब्रेक पाऊस बरसलाय, त्यामुळे भीमा नदीवरचा उमराणी बंधारा तुडुंब भरलाय. 133 कोटी रुपये खर्च करून हा बंधारा बांधण्यात आलाय. 30 फूट उंचीच्या या बंधाऱ्याची 0.75 TMC पाणी साठ्याची क्षमता आहे. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये या बंधाऱ्यामुळे 10,120 एकर क्षेत्राला सिंचनाचा फायदा होणार आहे. Saam TV च्या प्रेक्षकांसाठी या बंधाऱ्याची ड्रोन दृश्य टिपलेली आहेत ओमकार दीक्षित यांनी, आपण पाहू शकतो. अतिशय विहंगम अशी ही दृश्य आहेत. उमराणी बंधारा तुडुंब भरलेला पाहायला मिळतोय.
तर 2 दिवसांच्या विश्रांतीनंतर उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. खेड, आंबेगाव, जुन्नर आणि शिरूर तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. त्यामुळे सखल भागामध्ये पाणी साचल्याचं दिसतंय. तर नांदेडमधली ही दृश्य आपण पाहतोय. नांदेड जिल्ह्यामध्ये गेल्या 15 ते 20 दिवसांपासून पावसाने हजेरी लावली आहे आणि त्यामुळे शेती पिकाचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.
महत्त्वाची बातमी असली फोन करा म्हणलं, पण असं नका करू. हा.
4 दिवसांपासून पावसाने या ठिकाणी विश्रांती घेतली आहे, त्यामुळे आता शेतकरी मशागतीच्या कामाला लागल्याचं दिसतंय.
बोला.
नांदेड जिल्ह्यामध्ये खरीपाचं 7,78,000 हेक्टर क्षेत्र प्रस्तावित आहे. जोरदार अवकाळी पाऊस पडला असला तरी मान्सूनचा पाऊस पडल्याशिवाय पेरणी करू नये असं आवाहन कृषी विभागाच्या वतीनं करण्यात आलंय.
महत्त्वाची बातमी असली फोन करा म्हणलं, पण असं नका करू. हा.
आणि आता शेतकऱ्यांना सावध करणारी बातमी आहे. अमरावतीमध्ये प्रतिबंधित HTBT कपाशी बियाण्याच्या तस्करीचा प्रकार समोर आलेला आहे. तर एका ट्रॅव्हल्समधून 2500 पाकिटं जप्त करण्यात आली. अतिशय महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी. विभागीय कृषी सहसंचालक विभागाच्या भरारी पथकानं ही कारवाई केली आहे. यामध्ये 25 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. गुजरातच्या अहमदाबादमधून हे प्रतिबंधित HTBT बियाणं राज्यामध्ये आणलं होतं.
गुजरात ट्रॅव्हल्स या <clears throat> गाडीच्या डिकीची तपासणी केली. त्यामध्ये आम्हाला <clears throat> STBT प्रतिबंधित बियाणे, कापूस प्रतिबंधित बियाणे वाहतूक होत असल्याचे आढळून आले. अधिक तपास केला असता <clears throat> गाडीमध्ये जवळपास 50 ठिके की एका 50 कट्टे, एका कट्ट्यामध्ये जवळपास 50 पाकिटे याप्रमाणे 2500 पाकिटे या ठिकाणी आम्ही ताब्यात घेतलेली आहेत.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी पुन्हा एकदा शेतकऱ्यांबद्दल असंवेदनशील वक्तव्य केलंय, त्यामुळे नवा वाद पेटलाय. मात्र माणिकराव कोकाटे यांचं वक्तव्य काय आहे आणि त्यावरून कसा वाद निर्माण झालाय तुम्हीच पहा.
ज्या हार्वेस्टिंग झालेले त्यांची तर पंचनामे करून काय करणार आहे? ढेकळाचे पंचनामे करायचे का?
भीक नको पण कुत्रावर ही मराठीतली म्हण. मात्र अशीच गत आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची झाली आहे, कारण पुन्हा एकदा कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलेलं असंवेदनशील वक्तव्य. आधी अवकाळी आणि त्यानंतर मान्सूननं पिकं उद्ध्वस्त झाली आहेत. त्याचे पंचनामे करून शेतकऱ्यांच्या जखमेवर फुंकर मारणं तर सोडाच, पण मंत्री महोदयांनी थेट शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळलंय.
ज्या हार्वेस्टिंग झालेले त्यांची तर पंचनामे करून काय करणार आहे? ढेकळाचे पंचनामे करायचे का?
नाही, कांदे वगैरे ज्या पोळी वावरातच खराब होत चालल्या बा असं
ज्यांचे कांदे वावरात आहेत त्यांचेच पंचनामे होतील. जे घरात आणून ठेवले त्याचे पंचनामे नाही करता येणार.
होणार.
त्याचे पंचनामे करणं अवघड आहे, ते नियमात बसत नाही.
हार्वेस्टिंग झालेला मालही अवकाळी पावसानं पाण्याखाली गेलाय. सरकारी आकडेवारीनुसार राज्यात 35,000 हेक्टरपेक्षा जास्त पिकं बाधित झाली आहेत. त्यामुळे उद्ध्वस्त होण्याच्या उंबरठ्यावर असलेल्या शेतकऱ्यांचे अश्रू पुसायचे सोडून असंवेदनशील वक्तव्य केल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे.
कृषी मंत्र्यांनी माफी मागत आपले ते विधान शेतकऱ्यांच्या बद्दलचं मागे घ्यावं, अशा प्रकारची मागणी किसान सभेच्या वतीनं आम्ही करतो आहोत.
तर विरोधकांनीही कृषी मंत्र्यांच्या या वक्तव्यावर तिखट प्रतिक्रिया दिली आहे. तर वादानंतर कोकाटेंनी नेहमीसारखा सारवासारव करण्याचा प्रयत्न केलाय.
माणिकराव कोकाटे यांच्या जिभेला हाड आहे नाही आहे मला माहिती नाही आहे. जर त्यांनी शेतात येऊन बघितलं तर त्यांना नुकसान दिसलं असतं, परंतु नेहमीच शेतकऱ्यांच्या विरोधात बोलणं आणि नेमके ते कृषी मंत्री आहे. ढेकळाचा पंचनामा करायचा की मला वाटतं या ढेकळाचा व्हॅल्यू ज्यावेळेस हा ढेकूळ डोक्यात पडेल त्यावेळेस माणिकराव कोकाटे यांना कळेल.
तुम्ही त्या ज्या शेतकऱ्यांकडे माल आहे त्याला जीवावर लागण्याचं काही कारण नाही आहे. ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्येच माल नाही आहे त्याचे पंचनामे कसे करायचे? तुम्हीच सांगा मला, पंचनामे कसे करायचे?
हो, पण नाही करतायत. पण आता ढेकळाचे करू का?
अरे पण म्हणजे जे खरं आहे ते बोललो, ते काय चुकीचं बोललो?
हा, पण तो शब्द चुकला इतकंच म्हणतोय मी. तुम्ही बोललात ते सत्य आहे.
ठीक आहे, चुकला. तुम्ही त्याचा अर्थ वेगळा काढला.
अर्थ वेगळा काढत.
मी तसं काही वेगळं बोललेलो नाही. जे सत्य आहे तेच बोललोय की जिथे इथं नुकसान झालंय शेतकऱ्यांचं त्यांचे पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई देण्याची शासनाने या ठिकाणी मोहीम घेतलेली आहे.
कृषी मंत्र्यांकडे लाखो शेतकऱ्यांचं पालकत्व असतं. त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी मंत्रिमंडळात भांडायचं असतं. मात्र कृषी मंत्रीच शेतकऱ्यांच्या दयनीय अवस्थेची खिल्ली उडवताना दिसतायत. आतापर्यंत कोकाटेंनी काय वादग्रस्त वक्तव्य केली आहेत ते पाहूयात.
तसा विचार केला तर तुम्ही मला साधा कसं सांगा, भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही हो, आणि आम्ही 1 रुपयावर विमा देतो गव्हर्नमेंट, त्याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला आणि अशा प्रकारचे गैरप्रकार की बाकीच्या राज्याच्या लोकांनी ऑनलाईन अर्ज दाखल केले, त्यामुळे अर्ज खूप साचले, खूप फोफावले आणि त्यातून असं वाटतं की आता हे पीक विमा योजना खूपच चांगली आहे की काय, पण याच्यात सुधारणा करणं आवश्यक आहे. त्यामुळे सुधारणा काय काय करायच्या, कशा करायच्या आहेत ते मुख्यमंत्री महोदयांशी बोलल्यानंतर, उपमुख्यमंत्री महोदय बोलल्यानंतर ठरवेल. भरायचं मग स्वतःसाठी कर्ज घ्यायचं, 5-10 वर्ष वाटच पाहिजे कर्जमाफी व्हायची, तोपर्यंत काही भरायचंच नाही. त्यापेक्षा बरं मला एक सांगा, आता हे मीडिया चालू आहे, मीडिया समोर असं बोलत नाही, तुम्हाला कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैशात काय करता तुम्ही? शेतीमध्ये गुंतवणूक आहे 1 रुपया तरी?
नाही नाही, बिलकुल नाही, खरंच नाही बरं का.
सरकार शेतीमध्ये गुंतवणुकीला पैसे देणार तुम्हाला. आता पोखराच्या माध्यमातून तुम्हाला पाईपलाईनला पैसे आहेत, इरिगेशनला पैसे आहेत, तुम्हाला क्रॉपला पैसे आहेत, शेततळ्याला पैसे आहेत, सगळ्याला पैसे आहेत.
मी शेतकरी पण मी सांगतो नाहीये. खरं आहे.
भांडवली गुंतवणूक कोण करतं? सरकार. शेतकरी करतं का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा.
याच वादग्रस्त वक्तव्यांमुळे मुख्यमंत्र्यांनी कोकाटेंना यापूर्वी समज दिली होती, मात्र त्यानंतरही कृषी मंत्र्यांची वादग्रस्त वक्तव्यांची मालिका सुरूच आहे. त्यामुळे अशा असंवेदनशील वक्तव्यांबद्दल आता उपमुख्यमंत्री अजित पवार त्यांच्या पक्षाच्या कोकाटेंवर काय कारवाई करणार याकडे राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam TV news.
तर कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांबद्दल केलेल्या या वक्तव्यावरून अजित पवार यांनी कोकाटेंना कानपिचक्या दिल्यात. काही गोष्टी बोलून का दाखवता, मनात ठेवा असं अजित पवार म्हणाले. कृषी मंत्री म्हणजे ओसाडगावचा पाटील असं वक्तव्य माणिकराव कोकाटे यांनी केल्याचं आपण पाहिलं आणि यावरूनच आता अजित पवार यांनी कोकाटेंना काही गोष्टी मनात ठेवण्याचा सल्ला दिलाय.
मी त्याच्यामध्ये मागही माणिकरावांना सांगितलं की शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये असं वक्तव्य होता कामा नये. त्याच्यामध्ये आता शेवटी तो आपला बळीराजा आहे, तो लाखाचा पोशिंदा आहे. त्याच्यामध्ये सगळ्याच गोष्टी आता आम्हालाही माहिती आहे, आम्ही पण शेतकरी आहोत, परंतु काही गोष्टी बोलून कशाला दाखवायच्या, मनात ठेवायच्या. त्यांना अजून सवय नाही मनात ठेवायची, त्याच्यामुळे असलं होतं.
महागात पडतं दादा हे.
फार महाग आता मला जास्त महागात पडतं.
कृषीप्रधान देशात मंत्र्यांना कृषी खातं हे शिक्षा वाटतं, त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांचं काय कल्याण होणार, मंत्र्यांना फक्त मलाईदार खात्यांमध्येच रस आहे असा हल्लाबोल संजय राऊत आणि माणिकराव कोकाटे यांच्यावर केलाय. काय म्हणाले संजय राऊत आपण पाहूयात.
कृषी खातं ही शिक्षा असं मानलं जातं. त्या राज्यामध्ये शेतकऱ्यांचं काय भलं? मंत्रीच गांभीर्याने ते खातं सांभाळायला तयार नाही. शिक्षण खातं हे शिक्षा वाटते लोकांना, पनिशमेंट आहे शिक्षण खातं. कृषी खातं हे पनिशमेंट वाटते. मग काय तर नगरविकास खातं, महसूल खातं ही मलईदार खाती जी आहेत ही सगळ्यांना हवी आहे. पण जनतेच्या हिताची, राज्याच्या कल्याणाची, शिक्षण, कृषी, उच्च शिक्षण या खात्यामध्ये मंत्र्यांना अजिबात रस नाही.
आणि आता एक राजकीय बातमी समोर येते. शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आज पुन्हा एकत्र आल्याचं पाहायला मिळालंय. वसंतदादा इन्स्टिट्यूटच्या AI संदर्भात बैठकीनिमित्त पवार काका पुतणे हे एकत्र आले होते. शिवाजीनगरच्या साखर संकुलामध्ये दुपारी 2 वाजता बैठक पार पडली आहे. या बैठकीला जयंत पाटील, दिलीप वळसे पाटील हे देखील उपस्थित असल्याचं पाहायला मिळत आहे. विधानसभा निवडणुकीत ओबीसी उमेदवारांना उभं करून लक्ष्मण हाकेंनी तोडपाणी केली असा आरोप करण्यात आलाय. अमोल मिटकरी यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत हा आरोप केलाय. उमेदवारांकडून पैसे घेऊन ओबीसी उमेदवारांना माघार घ्यायला लावल्याचा आरोप लक्ष्मण हाकेंवर करण्यात आलाय. मात्र या ऑडिओ क्लिपची Saam TV पुष्टी करत नाहीये. नेमकी ही ऑडिओ क्लिप काय आहे आपण ऐकूया.
मी त्यांना म्हणणं होतं की बा तुम्ही पक्षाचं घेऊच नका एबी फॉर्म, तुम्हाला उचलायचं नसेल तर.
हा, हा.
त्यांनी एबी फॉर्म घेतला आणि आज त्यांनी सकाळी कल्पना न देता उचलला.
हम्म.
मी त्यांना एवढंच विचारलं की बा तुम्ही का उचलला, तर त्यांचं म्हणणं की जरांगे पाटलानं जे सकाळी निर्णय घेतला विधानसभा लढवायचं नाही, त्याच्यामुळं हाके साहेबांशी माझं बोलणं झालं आणि त्यांनी
अरे नाही, दबाव दबाव नाही, लढतोय आपण. आपण जरांगेनी माघार घेतली म्हणून आपण थांबलेलो नाहीयेत. आपण 16-17 उमेदवार आपले आहेत, आपण लढणार आहोत, आपण लोकांना अपील करणार आहोत, लोकांच्या समोर जाणार आहोत. त्यामुळं त्यांचं काहीतरी अडचण असेल बरं का, पण माझा काही नाही त्याच्यामध्ये रोल नाही.
नाही, अडचण नाही सर, त्यांनी आर्थिक उलाढाल केली.
दबाव मी कसा दबाव त्यांच्यावर टाकेन बरं?
मी बरोबर.
आणि या ऑडिओ क्लिप संदर्भात अमोल मिटकरी यांनी सोशल मीडियावर काय पोस्ट केली आपण पाहूयात. तर त्यांनी ट्विट केलं, सदर ऑडिओ भोकर मतदारसंघातील याच मतदारसंघात ओबीसी बांधवांचा राजकीय बळी देऊन हाकेंनी आर्थिक देवाणघेवाण केली, अर्ज मागे घ्यायला भाग पाडलं. आता या मतदारसंघांमध्ये आर्थिक तडजोड किती मोठी झाली असेल हे सुज्ञास सांगणे न लागे, असं ट्विट अमोल मिटकरी यांनी केलं. यावर आता लक्ष्मण हाके काय उत्तर देतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी अमोल मिटकरींवर टीका केलेली आहे. अमोल मिटकरींचे आका अजित पवार यांना आम्ही उपमुख्यमंत्री केलाय, त्यामुळे मिटकरींनी अजित पवारांना विचारून आमच्यावर टीका करावी असं हाकेंनी म्हटलंय. तर या प्रकरणामध्ये न्यायालयामध्ये निकाल आमच्या बाजूने लागेल असा विश्वास देखील शेखर कुंटे यांनी व्यक्त केला.
ह्या अमोल मिटकरीचं डोकं ठिकाणावर आहे का? म्हणजे बाय डिफॉल्ट आम्ही दादांना सुद्धा उपमुख्यमंत्री केलंय. मग आता ह्या अमोल मिटकरीचा देवेंद्र फडणवीस साहेबांना विरोध आहे, भाजपला विरोध आहे, अजितदादांना विरोध आहे का उपमुख्यमंत्री पदाला विरोध आहे? त्यामुळं तू नक्की काय करतोयस, काय बोलतोयस हे एकदा अजितदादाला विचार. महायुतीला पाठिंबा दिला होता हे त्यावेळी आम्ही प्रेस घेऊन दिलेलं आहे. त्यामुळं अमोल मिटकरी, तू जरा तुझं थोडंसं, तू संध्याकाळी 6 नंतर काही करत जाऊ नको, तू दिवसभरात जरा बोलत जा आणि माहिती घेऊन बोलत जा.
त्यांचे ते लोक असतात उमेदवारी वेगवेगळ्या कास्टिझम करून, जातीवाद करून, वेगवेगळ्या जातीचे उमेदवार देऊन त्यांना उचलून घ्यायला लावणं, या गोष्टी सर्रास भोकर मतदारसंघात होतात. कारण भोकर मतदारसंघ हा महाराष्ट्रातला हाय व्होल्टेज मतदारसंघ आहे, हे कोणाशी काही लपून नाही. त्याच्यामुळं 100% आर्थिक देवाणघेवाण करून आमचा उमेदवार मागे घेतलेला आहे. त्याच्या विरोधात मी भोकर न्यायालयामध्ये न्यायालयीन लढाईसुद्धा लढत आहे. मी स्वतः वकील आहे, मी 156(3) खाली अर्जसुद्धा केलेला आहे. 100% मला न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे, मला न्याय मिळेल आणि ह्या उमेदवारावर 420चा गुन्हा दाखल होईल.
आणि आता बातमी आहे अजितदादांच्या राष्ट्रवादी संदर्भातली. उपमुख्यमंत्री अजित पवारांना मोठा धक्का बसलाय. नागालँडमधील राष्ट्रवादीच्या 7 आमदारांनी सत्ताधारी नॅशनल डेमोक्रेटिक प्रोग्रेसिव्ह पार्टीमध्ये प्रवेश केला. राष्ट्रवादीकडून याची गंभीर दखल घेण्यात आली आहे. आमदारांवर पक्षांतर्गत बंदी कायद्याअंतर्गत कारवाई करण्यासाठी हालचाली सुरू करण्यात आल्या. 2023च्या विधानसभा निवडणुकीत 7 जागा जिंकत राष्ट्रवादी नागालँडमधील तिसरा सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयास आला होता.
मधल्या काळामध्ये ते मला 2-3 महिन्यापूर्वी भेटायला आलेले होते. त्यांची तिथं अजिबात त्या बाबतीमध्ये कामं होत नव्हती. त्याच्यामध्ये मी तिथल्या काही वरिष्ठांशी, मुख्यमंत्र्यांशी वगैरे बोललेलो होतो. त्याच्यात अस्वस्थता होती, ही गोष्ट खरी आहे. ज्यावेळेस साथीच्या साथी जातात त्यावेळेस पक्षांतरबंदी कशी होईल, त्याच्यामध्ये 2/3 वगैरे त्याच्यात काही नियम आहे, त्याच्याबद्दल आम्ही चर्चा करू.
बघा, हे नागालँडचा आमदार कधी पवार साहेबांकडे आला? बघा, हे नागालँड, मेघालय, मिझोराम, मणिपूर, सिक्कीम इकडलं राजकारण तुम्हाला माहीत नाही. फार लहान राज्य आहे आणि इथे महाराष्ट्राच्या आधीपासून तिथे पैशाचा खेळ चालतोय लहान राज्यामध्ये. कमी मतदान असतं, पैसे देऊन सरळ मतं विकत घेतली जातात. पैसे कमी पडले की हे सगळे दुसऱ्या पक्षात जातात. त्याच्यावर राजकीय चर्चा करू नये.
आणि आता बातमी आहे कुंभमेळ्याच्या तारखा जाहीर झाल्यासंदर्भातली. 31 ऑक्टोबर 2026 पासून कुंभमेळा पर्वाला सुरुवात होणार आहे. तर 24 जुलै 2028 पर्यंत हा कुंभमेळा सुरू राहील आणि 2 ऑगस्ट 2027 ला पहिलं शाही स्नान होणार असल्याची माहिती देखील मिळते. तर विशेष म्हणजे तिसरे अमृत स्नान नाशिक आणि त्र्यंबकेश्वर स्वतंत्रपणे पार पडणार आहे. 11 सप्टेंबर रोजी नाशिकमध्ये तर 12 सप्टेंबर रोजी त्र्यंबकेश्वरमध्ये तिसरं अमृत स्नान होणार आहे.
13ही जे प्रमुख आखाडे आहेत त्याचे महंत, साधू संत आणि सर्व प्रमुख पुरोहित संघाचे मंडळी अशा सगळ्यांसोबत आज एक बैठक झाली. या बैठकीमध्ये कशा प्रकारे पुढची सगळी कारवाई करायची आहे त्याच्यावर चर्चा झाली. सर्व आखाड्यांचं म्हणणं आम्ही ऐकून घेतलं आणि त्यासोबत आज आतापर्यंत आम्ही काय कारवाई केली आहे ती देखील त्यांना सांगितली.
आणि आता एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज समोर येते. शरद पवार, अजित पवार, जयंत पाटील यांची बैठक होते. अतिशय महत्त्वाची बातमी, तिन्ही नेत्यांनी बंद दाराआड बैठक केलेली आहे. साखर संकुलाच्या बैठकीनंतर तिघांची बैठक पार पडली आहे. साखर संकुलाच्या बैठकीनंतर ही तिघांची बैठक होत असल्याचं आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो.
आज सकाळीच 2 वाजता, माफ करा, दुपारी 2 वाजता शरद पवार आणि अजित पवार यांची बैठक झालेली आहे. यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शरद पवार गटाचे काही नेते देखील तिथं उपस्थित होते. मात्र त्या बैठकीनंतर जयंत पाटलांसोबत अजित पवार आणि शरद पवारांची एक वेगळी आणि स्वतंत्र बैठक झाली आहे. या बैठकीमध्ये हे तीनही नेते या ठिकाणी उपस्थित असल्याचं पाहायला मिळत आहे. तर या तिघांमध्ये नेमकी काय चर्चा झाली असेल हा खरं तर औत्सुक्याचा विषय आहे, कारण गेल्या काही दिवसांपासून शरद पवार आणि अजित पवार हे एकत्र येतात का असा विषय देखील चर्चेला जातोय. त्या पार्श्वभूमीवर महत्त्वाच्या मोठ्या बैठकीनंतर ही स्वतंत्र झालेली बैठक अतिशय महत्त्वाची मानली जाते. या बैठकीमध्ये अजित पवार आणि शरद पवार यांनी नेमकी काय चर्चा केलेली आहे, कुठल्या विषयावर ही बैठक झाली आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर आताची ही दृश्य समोर येत आहेत, तुम्ही पाहू शकता Saam TV च्या स्क्रीनवरती एक्सक्लुझिव्ह दृश्य. शरद पवार, अजित पवार आणि जयंत पाटील यांची स्वतंत्र बैठक झाली आहे. आणि आता वळतोय पुन्हा एका महत्त्वाच्या बातमीकडे. कुंभमेळ्या संदर्भातली ही बातमी आहे. कुंभमेळ्यावरील बैठकीवरून खासदार संजय राऊत यांनी सरकारवर निशाणा साधलाय. काय म्हणालेत संजय राऊत, आपण पाहूयात.
त्यांना एकदा मालेगावला यायला पाहिजे, रस्ते बिस्ते इकडले पाहायला पाहिजेत. कुंभमेळा आता परवा झाला, प्रयागराजलाही झाला. हे सरकार आता कुंभमेळ्यामध्ये लोकांना अडकवून ठेवेल. जरा कामही करा महाराष्ट्रामध्ये. नाशिकचे पालकमंत्री कुंभमेळा पुढे न्यायला सक्षम आहेत, पण ठीक आहे, जे कुंभमेळा मंत्री गेलेत ना त्यांनी, एक गिरीश महाजन हे कुंभमेळा मंत्री आहेत ना.
आणि आता बातमी आहे कोरोना संदर्भातली. कोरोनाचा धोका वाढलाय, काळजी घेण्याची गरज आहे. महाराष्ट्रात कोरोनाचा अलर्ट जारी करण्यात आलाय. 24 तासात देशातील नवीन रुग्णांमुळे प्रशासन हाय अलर्टवर आल्याचं देखील पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रामध्ये 68 नवीन रुग्ण समोर आले आहेत, तर राज्यातील एकूण सक्रिय रुग्णांची संख्या ही 467 वर जाऊन पोहोचली आहे. आरोग्य विभागाने सर्व रुग्णालयांना ICU beds, त्याचप्रमाणे ऑक्सिजन आणि अन्य संसाधने तयार ठेवण्याचे निर्देश दिले आहेत. यासह नागरिकांना मास्क घालणे, सामाजिक अंतर राखणे आणि वारंवार हात धुण्याचा सल्ला देखील देण्यात आला आहे. आणि आता मासेमारी करणाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. आजपासून पुढील 2 महिन्यांसाठी मासेमारी बंद राहणार आहे. या वर्षीचा मासेमारीचा हंगाम आता संपलेला आहे, त्यामुळे आता ताज्या म्हावऱ्याची आवक सोमवारपासून घटणार आहे. जून जुलै माशांचा प्रजननाचा काळ असतो, तर 1 जून ते 31 जुलैपर्यंत मासेमारीवर बंदी लावण्यात आली आहे. बंदी काळामध्ये मासेमारी करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई देखील होणार आहे. वादळी वारे आणि अवकाळी पावसाने या हंगामामध्ये मच्छीमारांचं नुकसान होणार.
आणि आता बातमी आहे लातूरमधून. लातूरमध्ये 5 ते 6 जणांच्या टवाळखोरांनी विद्यार्थ्याला बेदम मारहाण केली आहे. अतिशय धक्कादायक बातमी आपण पाहतोय. लातूरच्या रेणापूर या ठिकाणी गुन्हेगारी प्रवृत्ती दिवसेंदिवस वाढत चालली आहे. शहरामध्ये महाविद्यालयासाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांना मद्यधुंद टवाळखोरांकडून मारहाण करत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. दरम्यान ही सगळी मारहाणची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली. तर लातूरची ही दृश्य आहेत आणि या ठिकाणी काही महाविद्यालय तरुणाला काही तरुणांनी मारहाण केलेली आहे. आता या तरुणांचा शोध घेतला जातोय आणि त्यांच्यावर काय कारवाई केली जाते हे पाहणं महत्त्वाचं. तर बातमी आहे जालन्यामधून. जालन्यात 7 वर्षीय चिमुकल्यावर कुत्र्याने हल्ला केलाय. या हल्ल्यामध्ये चिमुकला गंभीर जखमी झालाय. अनस खान असं जखमी चिमुकल्याचं नाव असून तो एका लग्न समारंभासाठी जालन्यामध्ये आला होता. जालना शहरातील रहमानगंज या भागामध्ये ही घटना घडली आहे. चिमुकला घराबाहेर खेळत असताना कुत्र्याने त्याच्यावर हल्ला केलाय. हल्ल्याची संपूर्ण घटना ही सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चित्रित झाली आहे. आणि आता एक अत्यंत महत्त्वाची बातमी. पाकिस्तानने भारताचं विमान पाडल्याची कबुली Chief of Defence Staff General Anil Chauhan यांनी दिली आहे. त्यांच्या विधानाने एकच खळबळ उडाली आहे. मात्र भारताची 6 लढाऊ विमाने पाडल्याचा पाकिस्तानचा दावा त्यांनी फेटाळून लावलाय. सिंगापोरमध्ये ब्लूमबर्गला दिलेल्या मुलाखतीमध्ये चौहान यांनी हे विधान केलंय. विमानं पडली हा मुद्दा नाही, तर ती कशी पडली आणि त्यातून काय शिकलो असं CDS Anil Chauhan यांनी म्हटलंय.
The incident between Pakistan and India, and that is whether or not Pakistan downed an Indian jet, or in fact more than that. Can you confirm?
I think what is important is that not the jet being down, but why they were being down.
But a jet, at least one jet was downed?
Yeah, why? Why they were down? The good part is that we are able to understand the tactical mistake which we made, remedy it, rectify it, and then implement it again after 2 days, and flew all our jets, again targeting at long range, which I said.
Pakistan claims 6 Indian jets were downed. Is it correct in that estimate?
Absolutely incorrect, and that is not information which I said is important. What is important is why they were down. That is more important for us. And what did we do after that? That's more important.
तर पाकिस्तानच्या बलुचिस्तानमध्ये बलूच आर्मी आक्रमक झाली आहे. बलुचिस्तानच्या अनेक ठिकाणी आग लावत BLA ने कहर केलेला आहे. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, बलूच आर्मीने एका बलुचिस्तान प्रांतातील सुरब शहर ताब्यामध्ये घेतल्यानंतर एका पाकिस्तानी अधिकाऱ्याला ठार देखील मारलाय. काही काळासाठी शहर ताब्यात देखील घेतलंय. अनेक सरकारी मालमत्ता जाळल्या आहेत आणि बँक देखील लुटली आहे. दरम्यान पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी हल्ल्याचा तीव्र निषेध केला. तर दुसरीकडे MIM प्रमुख असदुद्दीन ओवेसी यांनी पाकिस्तानवर जोरदार टीका केली आहे. झाकीर रहमान लखवी नावाचा एक दहशतवादी होता, पण तो तुरुंगात असताना एका मुलाचा बाप बनला. ओवेसी अल्जेरियामध्ये सर्वपक्षीय शिष्टमंडळाच्या दौऱ्यावर गेले होते आणि त्या ठिकाणी त्यांनी पाकिस्तानवर सडकून टीका केली आहे.
And in fact, there was this one terrorist called Zakiur Rahman Lakhvi. No country in the world will allow a terrorist who's facing a terror charge. He gave birth to a son while sitting in a prison. So when Pakistan was put in grey list, immediately the trial progressed. There was one mastermind of 26/11 called Sajid Mir.
आणि आता एक अत्यंत धक्कादायक बातमी आहे. अपेंडिक्सच्या शस्त्रक्रियेदरम्यान रुग्णाच्या पोटाची त्वचा भाजली आहे. वाशिमच्या जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये ही घटना घडली आहे. शस्त्रक्रियेनंतर 2 दिवसांनी जेव्हा रुग्णाच्या नातेवाईकांनी त्याच्या पोटावर भाजल्याचे घाव पाहिले तेव्हा त्यांनी तात्काळ डॉक्टरांकडे याची चौकशी केली. मात्र डॉक्टरांनी या घटनेमागे तांत्रिक बिघाड असल्याचं सांगत ती अनावधानाने घडल्याचं स्पष्टीकरण दिलंय.
19 तारीख को ऑपरेशन करने को ऑपरेशन थिएटर में ले गए। ले जाने के बाद में ऑपरेशन हुआ और उसके अंदर क्या शॉर्ट सर्किट हो गया, उसलिए उसका पेट जल गया। वो डॉक्टर साहब ने हमको बताया नहीं। हम दूसरे तीसरे दिन हम देख रहे वो तो वो जख्म दिख रही हमको। तो हमने डॉक्टर साहब को पूछे कि भाई ये क्या है, तो बोले भाई वो ऐसा ऐसा हो गया मशीन में हादसा हो गया। तो मैंने हमको तो पहले बताना था तुमने। बोले मैंने बताया थी पेशेंट को। आप पेशेंट क्या बताने वाला, क्या पेशेंट तो बेहोश रहने वाला है ना।
इसमें कौन जिम्मेदार है उसका जलने का?
दवाखाना
तर आरोग्य व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी आणखीन एक बातमी समोर येते. प्रसूती दरम्यान एक कापडाचा तुकडा पोटातच राहिलाय. वाशिम जिल्ह्यातील डॉक्टरांचा हा प्रताप संभाजीनगरच्या डॉक्टरांच्या निदर्शनास आलाय. महिलेची शस्त्रक्रिया करून पोटातला कापडाचा तुकडा काढण्यात आलेला आहे. सुरेखा यांची 10 मे रोजी रिसोड या ठिकाणी एका रुग्णालयामध्ये सिजेरियन प्रसूती झाली होती. मात्र त्यानंतर सुरेखा यांचं नेहमी पोट दुखत असल्याने तपास करण्यात आला आणि त्यानंतर ही बाब उघडकीस आली आहे. आता या डॉक्टरांवर काय कारवाई केली जाते हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि आता बातमी आहे कल्याणमधून. कल्याणच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातील धक्कादायक घटना समोर आली आहे. कल्याणमध्ये रिक्षा चालक आपापसातच भिडले. क्षुल्लक वादातून फ्री स्टाईल हाणामारी या ठिकाणी झाली आहे. या हाणामारीचा व्हिडिओ आता प्रचंड व्हायरल होतोय. आणि आता बातमी आहे बुलढाण्यातून. बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा सौर ऊर्जा प्रकल्प वादात सापडला. या सौर ऊर्जा प्रकल्पाची जागा विना परवानगी असल्याचा आरोप मोताळा नगरपंचायतीनं केला. बनावट कागदोपत्री परवानगी असं नगरपंचायतीचं म्हणणं आहे. मात्र आमच्याकडे सर्व परवानगी असल्याचा दावा प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांनी केला. सोलर कंपनी विरोधात नगरपंचायतीने तक्रार दाखल केली आहे आणि ही तक्रार पोलिसांनी तपासावर ठेवली असून तपासाअंती कारवाई करण्यात येणार आहे. आणि आता बातमी आहे क्रिकेट प्रेमींसाठी. IPLचा हंगाम शेवटच्या टप्प्यावर पोहोचलाय. मुंबई इंडियन्स आणि पंजाब किंग्स यांच्यामध्ये अहमदाबादेमध्ये क्वालिफायर 2चा सामना रंगणार आहे. या दोघांमधील विजेता अंतिम सामन्यामध्ये किंग कोहलीच्या रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू सोबत भिडेल. तर पराभवानंतर पुन्हा मुसंडी मारण्याची मुंबई इंडियन्स संघाची ही काही पहिलीच वेळ नाहीये. यापूर्वी देखील त्यांनी अनेक स्पर्धांमध्ये अशीच दर्जेदार कामगिरी करून दाखवली आहे. त्यामुळे हार्दिक पांड्याच्या नेतृत्वातील मुंबई इंडियन्सची टीम ही 6व्या विजेतेपदाकडे वाटचाल करण्यासाठी उत्सुक आहे.